11 ऑगस्टला प्रचंड महापूर या धडकनाळ बोरगावला त्या ठिकाणी आलेला होता. पूर्णपणे जनजीवन विस्कळीत त्या ठिकाणी झालेलं होतं. मनुष्यहानी झाली नाही, पण पशुधनाची हानी प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाली. शेतीचं नुकसानसुद्धा त्या ठिकाणी झालेलं होतं, विहिरीचं नुकसान झालेलं होतं, गोठ्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं, रस्त्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं. या स्वतः त्या ठिकाणी पाहणी केली होती. पण मी लंडनमध्ये असताना सुद्धा मी तिथून सर्व अधिकाऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये मी त्या ठिकाणी होतो. सर्व अधिकाऱ्यांनी स्वतः त्या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मला समाधान त्या ठिकाणी वाटलं आणि सर्व पंचनामे त्या ठिकाणी झालेले आहेत आणि जे काही शासनाचे निकष आहेत त्याप्रमाणे तर आपण मदत तात्काळ त्या ठिकाणी करू, पण एक वेगळं पॅकेज या दोन गावांना कशा पद्धतीने देता येते राज्याचे मुख्य संवाद साधून फोनवरती त्यांना सुद्धा विनंती मी त्या ठिकाणी करणार आहे. पण कायमस्वरूपी हे सातत्यानं होऊ नये म्हणून नाली सरळीकरण असेल किंवा रुंदीकरण असेल किंवा असेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शासनाकडून कशा निधी आणून केला पाहिजे हे सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. पण आता लोकांशी मी चर्चा केली, लोकांना सुद्धा धीर, तुम्ही खचून जाऊ नका, पूर्णपणे शासन तुमच्या पाठीमागं आहे हे सुद्धा मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. लोक समाधानी आहेत, कारण 10 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. काही माझे सामाजिक संघटनेचे जे माझे मित्र आहेत त्या सामाजिक संघटनेच्या मित्रांनी सुद्धा माझ्या जनतेला, अडचणीत आलेल्या जनतेला अन्नदान असेल किंवा कपड्याचा असेल किंवा ज्या काही गोष्टी करायच्या होत्या ती सामाजिक भावनेतून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. पण आज बघितलं असाल, आजसुद्धा पूर परिस्थिती त्या ठिकाणी कायम आहे आणि म्हणून मी आज धडकनाळ बोरगावची तर पाहणी केली, पण मी आता तिथून वागदरीला जाणार आहे, अन्य काही गावात त्या ठिकाणी जाणार आहे. तशीच ढग फुटी परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि जिथं जिथं अशा गोष्टी घडलेल्या आहेत तिथं तिथं शासन बारकाईनं लक्ष ठेवून त्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करेल.
बऱ्याच शेतकऱ्यांची जी जमीन आहे.